दिल्ली विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली. या मतदानानंतर सात एक्झिट पोलनं दिल्लीत कमळ फुलणार असल्याचा अंदाज वर्तवलाय. अनेकदा एक्झिट पोलचे अंदाज खरेही ठरतात. यामुळे दिल्लीत केजरीवाल यांची सत्ता जाणार असल्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. अरविंद केजरीवाल यांची सत्ता जाण्यामागे ते स्वतः कारणीभूत असल्याची काही कारणे समोर येत आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुशांत काळे आणि कॅमेरावरती आहेत आलेख चाळके. दिल्ली ही देशाची राजधानी असल्याचं आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. देशाच्या राजधानीची वाईट अवस्था ही आप सरकार आणि अरविंद केजरीवाल यांच्यामुळे झाल्याचं सांगण्यात येते. गेली दोन टर्म आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांची सत्ता आहे. मात्र दिल्लीचा विकास, योजना, पाणी पुरवठा, यमुना नदीचे जलप्रदूषण, भ्रष्टाचार या कारणांमुळे दिल्लीत केजरीवाल यांना बोजा बिस्तारा आवरावा लागणार असल्याचा अंदाज एक्झिट पोलनं वर्तवलाय. गेल्या दोन टर्म दिल्लीत आपची सत्ता आहे. अरविंद केजरीवाल दिल्लीच्या पायाभूत सुविधांच्या कामासाठी निष्फळ ठरला असल्याचं सांगितलं जात आहे. केजरीवाल आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप असल्यानं केजरीवालांचे सरकार पडू शकतं असा अंदाज बांधण्यात येतोय. गेली दहा वर्ष आपची असलेली सत्ता आणि विकास कामांवर दिल्लीकर बोंबा मारतायत, यामुळेही आप सरकार पडू शकतं हे यामागचं कारण आहे. दिल्लीतील पाणी टंचाईसारखा मोठा प्रश्न आजही दिल्लीकरांसाठी चिंतेची बाब आहे. दिल्लीत टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय, हे दिल्लीकरांचं दुर्दैव आहे. दिल्लीतील पाणी टंचाई यामुळे केजरीवालांचे सरकार धोक्यात येणार असल्याचं बोललं जातंय. पाणी पुरवठ्यानंतर जलप्रदूषण ही महत्त्वाची समस्या आहे. गेली दोन टर्म केजरीवाल सरकारने यमुना नदी स्वच्छ करणार असल्याचं आश्वासन दिलंय. मात्र यमुना नदीच्या स्वच्छतेवर अद्यापही कोणतेही पाऊल उचललं गेलं नाहीये. दिल्लीत कचऱ्याचे साम्राज्य, त्या कचऱ्यामुळे हवा प्रदूषण निर्माण होते, याचा दुष्परिणाम हा दिल्लीकरांच्या आरोग्यावर होतोय. वर्षभर दिल्लीत डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांची साथ असते. यामुळे नेमकं आप सरकार करतंय काय असा सवाल उपस्थित होतोय. केंद्र सरकार प्रत्येक राज्यासाठी योजना राबवते. दिल्लीतही अशा योजना केंद्र सरकारने राबवल्या होत्या. मात्र केजरीवाल यांनी केंद्र सरकारची योजना राबवण्यासाठी नकार दिला. केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना, पंतप्रधान आवास योजना आणि इतर योजना दिल्लीत न राबवल्याने दिल्लीतील गरीब जनतेला लाभ मिळाला नाही. यामुळेही केजरीवाल हे दिल्लीकरांच्या मनातून उतरले असतील असं बोललं जाते. दिल्लीकरांचे प्रश्न सोडून केजरीवाल देशभरात प्रचार करत सुटले होते, याचाही संताप मतदारांमध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. एक्झिट पोलनं वर्तवलेल्या अंदाजात मुख्यमंत्री हा भाजपचाच होणार असल्याचं सांगितलं जाते. एक्झिट पोलनं मिळवलेल्या माहितीत मतदारांचा आपवर रोष असल्याचा अंदाज आहे. अरविंद केजरीवाल यांची एक्झिट होण्यामागची ही होती कारणं. मात्र दिल्लीचा मुख्यमंत्री कोण असेल हे भाष्य करणं योग्य राहणार नाहीये. आठ जानेवारी रोजी दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होईल, तेव्हाच दिल्लीचा मुख्यमंत्री कोण असेल हे स्पष्ट होईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक आणि कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. MahaMTB या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.